नमस्कार मित्रांनो, आता मी आवरलोय, तयार झालोय. आता मी जाणार आहे Kolhapur ला. आब्या येणार आहे सांगलीतनं Kolhapur आत, बत्या तर Kolhapur आतच आहेच. आमचा काय तर प्लॅन आहे, आज सुट्टी आहे तर मग पन्हाळ्याला वगैरे जायचं प्लॅन चालू आहे. बघूया आम्ही काय काय करतोय, मजा करतोय. तर चला भेटू आपण डायरेक्ट Kolhapur मध्ये.
जी एंट्री झालेली आहे आणि साहेब आल्यात.
काय झालं?
होय साहेब, नमस्कार.
चालू केला?
चालू केलं की भावा.
सेकंड Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे.
काय
आमच्या दुसऱ्या Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे.
शिवाय चालत नाहीत ना तुम्हाला.
शिवाय दिलं आम्ही बीप करणार.
चांगलं काय तर शिकवतो रे आम्ही आमच्या प्रेक्षकांना, वाईट गोष्टी का शिकवायच्या?
चांगली गोष्ट आहे.
हा,
बाकी कितवा Vlog आहे?
ते आता तुला बघितल्यानंतर कळेल.
वाढवली बाबा, सबस्क्रायबर वाढवली तुझे.
वाढवलास की दोन दोन वाढवला,
हे चार काय तर वाढवली बाबा.
चार वाढवलाय मग.
त्यातले दोन माझा आहेत.
घरात 10 माणसं आणि वाढवला 4.
हे नाही, चार वाढवले, चार तर वाढवले, अजून वाढवतो.
बघतो की
असं पाटीलने किती वाढवला?
हे पाटील ना, हा 10-12 जण तुमच्या घरात 10-12 जण वाढवलाय 4.
आमच्या घरातले सगळ्यांनी केले सांगायच्या आधी.
हे नाही, जेवढे माझ्या हातात मोबाईल आले तेवढे वाढवले, अजून वाढवतो.
काय उपयोग
अजून वाढव की जरा. गर्लफ्रेंडचा वगैरे सांगा जरा. बेंगलोरमध्ये थोडंसं मतलब
नाही, गर्लफ्रेंड नाहीच आहे,
मग?
बेंगलोरमध्ये वगैरे.
गर्लफ्रेंड नाहीच आहे,
अच्छा अच्छा अच्छा.
अच्छा,
सिंगल आहे. कोण असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
पोरगा
सुधारायचं नाही रे, कुठं अपेक्षा नाही इथं बघूया.
अरे अरे काय मग तुझा काय तर फायदा व्हायला पाहिजे. सबस्क्रायबर वाढवला तर काय तुझा रे, तुझा फायदा झाला पाहिजे
हा बरोबर आहे. माझा का तुझा फायदा करून घ्यायला.
काय पोरगा द्यायचा आहे का?
माझ्यासाठी, मला तुझा फायदा झाला.
मतलब
ह्यो पोरगा द्यायचा आहे बघा. कोण सांगली एरियातली कोण पोरगी असली तर
म्हणजे ऍपल घेतलीस की
मग
बघा.
आई शपथ,
मतलब मतलब तू कुठला आहे? तुझा कुठला बघू?
माझा घरी अँड्रॉइड आहे.
हे यार तुझं घड्याळ टाकू की यायला चेंज केलंय घड्याळ.
अरे बाबा अँड्रॉइड दिवसात मी एक करायचं.
तर आता आम्ही आलो पॅन्टलून्समध्ये आणि मनोजला हा बरं आब्या
हे मला नाही बाबा, ह्याला घ्यायचं आहे.
म्हणजे तुझी गाडी
तर आता आम्ही जेवायला आलो इथं झोरबामध्ये. चला
लय भूक लागल्या, चला. बरं आम्ही आता चाललोय झोरबाला जेवायला. उपवास सोडणार आम्ही एकादशीचा. आता
साहेबांचं तोंड दाखवा.
साहेब पार्टी देणार आहेत आज आणि साहेबांनी आज मला एक गिफ्ट दिले.
ई किंमत काय विचार नाही.
विषय नाही. तू मला दिलेलं गिफ्ट दाखव.
किंमत काय विचारू नका, फक्त ते दाखवायचं असतं. मी वाट बघत बसलोय, पन्हाळा जायचा आहे. गाडीची वाट बघायला लागलोय. गाडी आणि मेंबर येणार आहेत आमचं.
पत्या वाजल्यात 2:30.
हा
जायचं कधी यायचं कधी? हा 2 वाजता निघाय म्हणल्यावर आणि संध्याकाळी जाऊन अंधारा बघणार आहेस का इथं?
अरे अभी 2 मिनिट में निकल दे हम. संध्याकाळी नाही, संध्याकाळी जायचं असते वातावरणात.
मला भारी दिसेल की.
तिसरं चालू असते याचं. काय जरा केस वाढवला आणि जरा बॉडी गेलायला काय हिरो झाला सारखं वाटायला लागले.
होय, लय शाना वाटायला लागले.
हे आम्ही लहानपणी केलं म्हणून सांगायला लागले. हा तुला दिसतंय का पहिला बाई एका डोळ्यानं?
आम्ही बारकासून गेले बा असे.
चष्मा काढ.
बरं तर आता बघूया गाडी केव्हा येते आमची. गाडी आली की मग जायचं आहे.
तर आता पावसाच्या वातावरणामुळे आम्ही टू व्हीलर सोडून फोर व्हीलरनं जायचं ठरवलंय पन्हाळ्याला.
तसं नाही, प्रत्येक ब्लॉगचं तुमची सुरुवात तरणच का होतं?
हा तर शिवाय विषय नाही. काय होत्या हा
तर पाहिजे हे आता नवीन नवीन आलं नाही आम्हाला शिकवायला.
आम्हाला शिकवायला ये. हा आता भेटलाय बेंगलोरचा विषय शिकवायला आम्हाला.
ओके नाही काय आयलं विषय.
ओके. अरे अच्छा अच्छा.
अच्छा अच्छा
अरे बिना शिवीचं ब्लॉग करायचं म्हटलं तर शांतच बसायला लागतं.
मतलब
अरे मग शांत म्हणजे मतलब तुला शिव्या द्यायला शिकवलंय का, दुसरं शिकवलंय का नाही? हा
बिना शिवीचा कसला ब्लॉग काय माहिती.
बिना शिवीचा म्हणजे चांगलं बोल काय तर चांगलं शिक.
बोलण्यात रेस्ट्रिक्शन नसले पाहिजे रे.
अरे मग चांगलं शिक ना काहीतरी.
चांगलंच आहे की मग वाईट का बोलावं?
काय वाईट बोलायलाय म्हणजे चांगलं तर काय बोलायलायस तू?
चांगलंच बोलले, जरा बाहेर बघ तिकडं.
बाहेर काय ट्रॅफिक दाखवा का
बर भावाची ओळख करून दे.
भावा. रे भावाची ओळख झाली नाही तर यो आपला नवीन मेंबर आहे ब्लॉग मध्ये, अतुल अजय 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 कांबळे.
नाही भावा अजय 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 कांबळे. भाऊ आता SBIचा CEO होणार आणि एक 4-5 वर्षात.
ए भावानो लवकर लागा, मला होम लोन काढायचं आहे. <laughs>
हे तू जाईल तिथे तुझं प्रॉपर्टी बस स्वतःचा होय नाही? हा स्वतःच प्रॉपर्टी बघाय नुसतंय.
अरे मग काय जरा कमी व्याज जरा मिळालं तर आता काय तर आपल्याला लागले.
काय कमी व्याजदराने काय.
तुला व्याजदर आम्ही 1-2% एक्स्ट्रा वाढवून देणार. तुझी पाप केल्यास का ना अभ्या, ती पाप धुण्यासाठी ती 2-3% एक्स्ट्रा व्याजदर तुला द्यायलाच पाहिजे.
हा फेडा पाहिजे.
काय नाही काढून ठेवतो, तुम्ही कधी लागतं ते.
हे अभ्या सांगाल तेवढा आहे का, पुढे पुढे लय करायला नाही काय?
होय ना, जाशील वारा निवडून.
हा चुकलं असं नाही, चुकायच नाही.
काय चुकलं असतं तर
तुझी नाटके सगळी बेंगलोरमध्ये, इथे काय चालणार नाही, समजलं काय? आणि कुठलं बेळंकी.
<laughs> नाही कर्नाटकात पार्सल पाठवेन.
तर तुम्ही बघू शकताय वातावरण एक नंबर झाले. पत्या कसं आहे वातावरण?
वातावरण एक नंबर आहे खरं, अजून ह्याच्यापेक्षा भारी होते वातावरण.
शेवट रे,
या आब्यामुळे आम्हाला जरा वेळ झाला.
होय
शेवट रे बाबा, शेवट रे,
काय शेवट
म्हणजे अशा वातावरणात त्यांनी त्र्यंबकेश्वरला जायला पाहिजे.
जायचं भावा.
त्र्यंबकेश्वरला लय भारी मस्त असते. नाशिकला.
व्ह्यू म्हणजे व्ह्यू. हा
हा
शेवट रे बाबा.
असलं भारी वाटतं तिथलं. असलं वातावरण भारी झालंय आता. बारीक पाऊस पडायला लागलाय, त्यामुळं एक नंबर वाटायला लागले, जबरदस्त. हे आमचे कार्यकर्ते फोटो काढण्यात बिझी आहेत. अभ्या आणि तो काय कशात इंटरेस्टच घेणार आला, त्याला आठवण यायला लागल्या वाटतं कोणाच तर. भाऊ कोणाच्या तरी आठवणीत एकांत वासात बसलेला आहे.
काय करणार अरे काय करायला तू?
अरे बसले असं काय करू तुझं काय मी म्हटलं जरा बघूया आपल्याकडे तुमचं काय फोटो सेशन काय संपतच झालाय.
काय मला वाटलं तर रडतोच का काय. तर आता एकदम टोकाला आलो इथं वरती. वारं ढीगभर आहे. पत्या बी उडून चाललाय वाऱ्यानं. पत्या सांभाळून जरा, टोका वारं लई आहे. अभ्या उडून जाशील, उडून जाशील. आजेरला आजेरला धरून थांब, उडून जाशील. मोबाईल मोबाईल नाही रे बाबा, काय सांगालायस?
माझ्यापेक्षा मोबाईल माझ्यापेक्षा तुझा मोबाईल आहे.
असो काय वार कसला आहे रे रे. बोल बोल की, बोल बोल बोल, लय बोलायला बोल की, बोल. पुढचं पुढचं बोलतोय नुसता. ये रे इकडे इकडे. हा मेला बुद्धी इकडे. काय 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 व्ह्यू खतरनाक आहे, काही म्हणा कर, क्लासिक व्ह्यू आहे.
व्ह्यू कसला खतरनाक आहे.
पत्या कुठं चाललं आता?
सज्जा गोष्ट.
सज्जा कोटी.
सज्जा कोटी सगळीकडे सज्जा कोटीच आहे का काय? तिकडे पण सज्जा कोटी. काय विषय, काय विषय?
पुढचं बोल नको लय.
कोण आहे सज्जा कोटी बंद आहे. अजून इकडे जाऊ शकते आपण. अद्या इकडे जाऊ शकते, एवढा पैसे बंद आहे.
अच्छा चला, अच्छा चला ना, इथून जाऊया आपण. चला की जा, चला चला. त्या साईडने नाही जात ते. ए चल रे, बघा, जायचं इकडे.
मला हे करू नको.
हा, तुला काय करायचं? आलाच ना करायला आलात मग एवढं.
लागत नव्हतं रे.
आई ग. चला या. तर ह्यो व्ह्यू आहे सज्जा कोटीवरून. बोल ना, बाहेर जाऊ? तू बाहेर जा, मोबाईल देतो तुझ्या हातात, जा ना.
नाही, तू जा. त्या तिथे तिथे जागा आहे, इथे जागा नाही, तिथे जागा आहे.
अर्धा की तुला देतो हातात. अर्धे देतो रे हातात, जा.
घसरेल का म्हणा बाहेर गेलं तर?
कोण? तर आता आम्ही तीन दरवाजा स्पॉटवर आलेलो आहे. हे काय कणीस बिनीस खाणार काय
कणीस बिनीस
गणेश आहेत राहणार आहेत.
अभि? राणा
त्याला कणीस नव्हतं, स्वीट कॉर्न पाहिजे.
Sweet corn, sweet corn.
झालं का?
मस्तपैकी कॉफी पार्टी, सलगर चहामध्ये कॉफी पार्टी.
खरंच एक डिसएडव्हान्टेज वाटत नाही की प्रत्येक गोष्टी तुम्ही चालूच होत आहे काय जरा.
Kolhapur आकाशवाणी केंद्राला आलोय. तर हे तुम्हाला आता जरा धुक्यामुळे दिसत नसेल, असा आहे इथे टॉवर बघा किती वर गेलाय, धुक्यामुळे दिसन झालाय. आम्ही कधी आलो रे पत्ते आपण इथं कॉलेजतर्फे?
पण इथं सेकंड इयरला असताना 2016च्या फेब्रुवारीत वगैरे, हा फेब्रुवारी झालं काय तर, फेब्रुवारीच्या
सेकंड 15-16 दरम्यान. हा, त्यानंतर आत्ता आलोय बघा, म्हणजे 7-8 वर्षानंतर, 7-8 वर्षानंतर, 7-8 वर्षानंतर आत्ता आलोय ना.
विजिटला आलेलो.
काय काय शिकला काय? नुसता बघूनच गेला?
शिकलो ते आता Vlog मध्ये सांगत नाही मी.
आतलं Vlog मध्ये सांगू शकत नाही ना, लय मोठा Vlog होईल अभ्या.
काय काय बघून गेला?
काय सगळं आतलं सगळं ते कसं वर्क होतंय आकाशवाणी केंद्र
ते आम्हाला
सगळी सामान बघितला काय?
आपल्याला काय सांगितलं कोणाला बोलायचं नाही म्हणून, सिक्रेट आहे सगळं.
सांगाय नव्हतं ना.
हा
तर सगळी सामान बघितला, सामान सगळी सामान बघितला का?
ते मेकॅनिकल वाल्यांना सांगू नको म्हणलेली, मेकॅनिकल वाल्यांना सांगू नका म्हणलेली.
काय
वातावरण तर काय आहे सोड.
काहुनिया तांडव हे करतु धुंद शंकरा, डमरुनाद डळमळे भूमंडळ आत हो शंकरा शंकरा.
काय चावायला आले?
रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि आम्ही पावसामुळं हॉटेलवरती थांबलोय.
ऐक ऐक.
पाऊस लय पडाला आहे.
पावसामुळे आमचा प्लॅन कॅन्सल झाला.
आमचा पावसामुळे जरा प्लॅन कॅन्सल झाला आहे.
एकला आहे.
आणि आता मी तर हॉटेलवरती आहे आणि इथं पोरांचं व्हिडिओ कॉल चालू आहे.
बर.
हे पत्ता झोपला आहे, आब्या झोपला इथे
कुणाबरोबर ते पण दाख.
बर.
पोरांचे व्हिडिओ कॉल कुणाबरोबर झाला ते पण दाख.
आणि व्हिडिओ कॉल इथं आपल्या त्यो सनम भाऊ, यो सनम भाऊ ज्याच्या आम्ही एंगेजमेंटला सांगलीला गेलेलो, तर इथं त्यांचा दंगा काय तर चालू आहे विषय, एकमेकाची मापं काढायचा विषय चालू आहे. यो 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 तर त्यातला एकदम तरबेज माणूस, एकमेकाची मापं काढायची.
ऑफिसला येणार सुद्धा. अरे
तर असा विषय यांचा चालू आहे इथे.
बर.
काय मग तू प्रेक्षकांना काय सांगतोस काय, काय करतोस?
ते प्रेक्षकांना तो सांगतो तेच ते.
हा, ऑडियन्स आपली हाय बाबा, काय हा.
हा. काय पाहिजे तुला?
Like, share and subscribe.
ए सपना चालला.
हे दाखव दाखव, हे महत्वाचा विषय होता.
ना मोठ्यानं बोल, मोठ्यानं बोल.
मोठ्यान बोल, मोठ्यान.
Like, share and subscribe to Manoj Takwade Vlogs.
ए एक नंबर, एक नंबर.
एक नंबर विषय हार्ड.
जिंकले रे, जिंकले जिंकले, इशी जिंकले.
तर जसं तुम्ही ऐकलं, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.
पाठवतो भावा, थोड्या वेळानं फोन पे करतो.
चला, गुड नाईट.
प्रमोशन केल्याबद्दल.